तर दरम्यान या सोहळ्याला भूपतीची पत्नी ताराक्का ही देखील उपस्थित आहे. ताराक्कानं काहीच महिन्यांपूर्वी Maharashtra पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलेलं होतं. ABP माझाशी तेव्हा तिनं संवाद देखील साधलेला होता. आणि यानंतर आत्ताची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी विरोधकांनी निवडणूक आयोगाविरोधात वज्रमूठ उगारली आहे. महाविकास आघाडीसह मनसे आणि इतर विरोधी पक्षातील शिष्टमंडळ हे आज पुन्हा राज्य निवडणूक आयुक्त आणि राज्य निवडणूक मुख्य अधिकारी यांची भेट घेणार आहेत. काल विरोधकांनी निवडणूक आयोगाच्या मुख्य अधिकाऱ्यांची भेट घेतलेली होती, त्यांना निवेदन दिलेलं होतं. दुबार मतदार आणि मतदार यादीतील घोळ या दोन प्रमुख मुद्द्यांवरती विरोधकांनी बोट ठेवत निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली होती. मात्र समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे आज पुन्हा एकदा सकाळी 11 वाजता बैठक होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त Dinesh waghmare आणि राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी S chockalingam हे दोघे देखील या शिष्टमंडळासोबत चर्चा करणार आहेत. या बैठकीसाठी Uddhav thackeray, Raj thackeray, Balasaheb thorat, वर्षा गायकवाड, शेकापचे जयंत पाटील, अजित नवले, प्रकाश रेड्डी हे प्रमुख नेते देखील उपस्थित असतील. या बैठकीनंतर Mahavikas aghadi, मनसे आणि इतर पक्षांची संयुक्त अशी पत्रकार परिषद यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं पार पडणार आहे. तर महाविकास आघाडीसह मनसेच्या शिष्टमंडळानं निवेदन देताना मुख्य निवडणूक आयुक्तांकडे अनेक प्रश्नांची सरबत्ती केली. यावरती राज्य निवडणूक आयुक्त Dinesh waghmare यांनी स्पष्टीकरण आणि उत्तर दिलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी वापरली जाणारी विधानसभा मतदारसंघांच्या मतदार यादीमध्ये नव्यानं नावं समाविष्ट करणे किंवा नावं वगळण्याची कार्यवाही किंवा अन्य बदल करण्याचा विषय राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यकक्षेत येत नाही, असं उत्तर हे Dinesh waghmare यांनी दिलंय. तर Dinesh waghmare यांनी आपल्या उत्तरामध्ये काय म्हटलंय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. विधानसभेच्या मतदार यादीतील बदलाचा विषय राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यकक्षेत नाही. निवडणूक आयोगानं तयार केलेली यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुकांसाठी जशीच्या तशी वापरली जाते. त्यासाठी अधिसूचित दिनांक निश्चित केला जातो. 1 जुलै 2025 या अधिसूचित दिनांकाला अस्तित्वात असलेल्या विधानसभा मतदारसंघांच्या मतदार याद्या या निवडणुकांसाठी वापरण्यात येणार आहेत. प्रभागनिहाय मतदार याद्या तयार करताना विधानसभा मतदारसंघांच्या यादीप्रमाणेच मतदार याद्यांमध्ये मतदारांची नावं आणि पत्ते हे कायम ठेवले जातात. मतदार याद्यांचं विभाजन करताना लेखनिकांकडून होणाऱ्या चुका, मतदाराचा चुकून प्रभाग बदलणे, त्याबरोबरच विधानसभेच्या यादीत नाव असूनही प्रभागाच्या यादीत नाव नसणे याबाबत हरकती आणि सूचना मतदार दाखल करू शकतात.
तर यावरती अनिल देसाई आणि मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे जाणून घेऊयात.
किंवा मतदान घुसवणं या सगळ्या गोष्टी ज्या झालेल्या आहेत या होऊ नये म्हणून की बाबा 6 नंबरचा फॉर्म, 7 नंबरचा फॉर्म, प्रत्येक मतदाराने नोंदवलेला फॉर्म, माझं नाव आहे की नाही, माझं ह्या लोकांची नावं वगळलेली आहेत, मृत आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत की नाही याचा सगळा खातरजमा करून निर्दोष अशी म्हणजे दोषमुक्त मतदार यादी ज्या वेळेला व्यवस्थित असेल त्यावेळेला निवडणुका निश्चितच फ्री अँड फेअर पद्धतीने होतील, त्याच्यासाठी ती
Voter list की आज दोन्ही आयुक्त आणि अधिकारी एकत्र मिळून भेटणार आहेत आणि त्यामुळे Maharashtra च्या लोकांच्या मनामधला असणारा संभ्रम निश्चितपणे दूर होण्याचा प्रयत्न होईल, अशा माझ्या भावना आहेत, अशा मी माझ्या अपेक्षा व्यक्त करतो.
विधानसभेच्या वेळेस ती यादी होती तीच यादी आता आहे आणि ती यादी असल्यामुळं तिच्यामध्ये इतके दोष आहेत, इतके दोष आहेत तर ते दूर न करता पुन्हा 1 जुलैपासून ही यादी लागू केली. पुन्हा हरकतींना वेळ ठेवलेला नाही. दोष इतके आहेत का तेवढे लिहून काढणं सुद्धा अशक्य आहे. अशा वेळेस तिच्यावर निवडणूक घेण्यामध्ये काही अर्थ नाही. दुरुस्त झालं पाहिजे ते सर्व. रडीचा डाव ते खेळतायत, विरोधक रडीचा डाव खेळतायत. निकोप निवडणूक करत नाही हा त्यांचा दोष आहे. आणि निवडणूक आयोग आम्ही पाहतोय की सरकार म्हणेल तसं आहे, ते स्वायत्तता खरी त्यांची राहिलेली नाही अशी अवस्था.